नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेले दोन हजार क्विंटल, कमीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्ती दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जातं एच फोर लांब स्टेपल जस आवक आलेले एकवीस हजार सहाशे आठ क्विंटल या ठिकाणी चूक झालेली आहे. बघा तसं पुढील बाजार समिती मांडळ या ठिकाणी जाते लोकलचा कापूस आवक आलेले एकशे सदतीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा हिंगणघाट या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस आवक आलेले पाचशे क्विंटल, कमीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी एन एच चौवेचाळीस मध्यम स्टेपलचा कापूस आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल.